श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. लवकरच सुरू होणाऱ्या दिवाळीच्या दीपोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, या वर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीस सालचा दिवाळी महोत्सव सुरू होतोय दिनांक सतरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी. या दिवशी आहे रमा एकादशी. याच दिवशी म्हणजे सतरा तारखेलाच संध्याकाळी द्वादशी ही तिथी आहे. त्यामुळे प्रतिवर्षी आपण जी गोवत्स द्वादशी साजरी करतो, गाईचं पूजन करतो, ती पण शुक्रवारी सतरा तारखेला साजरी करायची आहे. या निमित्ताने सकाळी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ, व्यंकटेश स्तोत्राचा पाठ, नामस्मरण करावं आणि संध्याकाळी सवत्स गाईचं पूजन करावं, गोदान करावं, गोशाळेत गायींना चारा द्यावा, याप्रमाणे गायीची सेवा करावी. त्यानंतर शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी द्वादशी तिथी आहे आणि संध्याकाळी त्रयोदशी तिथी आहे. म्हणूनच गुरुद्वादशीच्या निमित्ताने गुरूंचं पूजन, गुरूंनी दिलेल्या मंत्राचं स्मरण, गुरूंच्या नामाचं स्मरण हे आपल्याला सकाळी करायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे धनतेरस, धनत्रयोदशी ही अठरा तारखेला शनिवारी संध्याकाळी साजरी करायची आहे. नेहमीप्रमाणे आपल्या घरातल्या धनाचं पूजन, कुबेरांचं पूजन करावं. याबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान विष्णू परमात्म्यांचे अंश अवतार धन्वंतरी, जे देवांचे वैद्य म्हणून ओळखले जातात, या धन्वंतरी महाराजांचं स्मरण करावं, धन्वंतरी मंत्राचं स्मरण करावं. यानंतर एकोणावीस तारीख रविवार या दिवशी कोणताही सण नाही. त्यानंतर नरक चतुर्दशी ही वीस तारखेला सोमवारी आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करावं, भगवंताचं नामस्मरण करावं. आता दिवाळीचा मुख्य पर्वकाळ, महत्त्वाचा आणि मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन. नेमकी याबाबतच यावेळी जनमानसांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे. दिनदर्शिका आणि काही पंचांगकर्त्यांच्यामध्ये हे पूजन वीस ऑक्टोबरला करायचं आहे. पण सारासार धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी आदी ग्रंथांच्या निर्णयानुसार लक्ष्मीपूजन हे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी करायचं आहे. याचं कारण आहे की यावर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी चतुर्दशी समाप्ती ही दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आहे आणि त्यानंतर अमावस्या सुरू होणार आहे आणि ती अमावस्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. शास्त्रकारांचं मत आहे की पूर्व दिवशी प्रदोषव्यापिनी असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक वृद्धी असल्यास म्हणजे त्या दिवशी प्रतिपदासुद्धा असल्यास लक्ष्मीपूजन हे दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा जास्त अमावस्या आहे त्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं. या शास्त्राधारानुसार एकवीस ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी अमावस्या तीन प्रहरापेक्षा अधिक संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. त्या दिवशी संध्याकाळनंतर प्रतिपदा तिथीसुद्धा वृद्धी होऊन आली आहे. म्हणून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजीच लक्ष्मी पूजन करावं. अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असल्याने युग्माला महत्त्व देऊन प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशीच म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी नेहमीप्रमाणे संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर साधारण दोन तास चोवीस मिनटं म्हणजे साधारण एक संध्याकाळी सहा ते रात्री साडेआठपर्यंत नेहमीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करावं. ज्यांची इच्छा आहे की यातही विशेष मुहूर्त अपेक्षित आहे तर एकवीस तारखेला संध्याकाळीच साधारण एक सात वीस नंतर ते एक सव्वा नऊपर्यंत वृषभ लग्न हे स्थिर लग्न आहे. तर आपण या वृषभ लग्नावरती सुद्धा लक्ष्मीपूजन केलं तर उत्तमच. पण बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता अगदी सरळ सरळ नेहमीप्रमाणे संध्याकाळी सहा ते रात्री साडेआठ या दरम्यान लक्ष्मीपूजन करावं. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण गेल्या चार पाच वर्षांपासून श्रोत्यांकरता अलक्ष्मी निस्सारण लक्ष्मीपूजनाबरोबर त्याच दिवशी मध्यरात्री साधारण एक बारा ते एकच्या दरम्यान अलक्ष्मी निस्सारण अवश्य करावं. त्याबद्दलचा विशेष मार्गदर्शनाचा व्हिडिओ आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती नेहमीप्रमाणे प्रसारित होईलच. लक्ष्मीपूजनाचा सुद्धा व्हिडिओ आपल्या याच चॅनलवरती प्रसारित होईल. श्रोत्यांनी याचा पण लाभ घ्यायचा आहे.
यानंतर बावीस तारखेला बुधवारी बलिप्रतिपद आहे. त्या दिवशी नेहमीप्रमाणे वहीपूजन असेल, गोवर्धन पूजन असेल, अन्नकूट असेल, जे प्रत्येकाकडे ज्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीने त्यांनी तो दिवस साजरा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या दिवाळीचा शेवटचा दिवस यमद्वितीया भाऊबीज, ज्या दिवशी अर्घ्यदान, यमतर्पण, यमपूजन, त्यानंतर चंद्रदर्शन, भावाला ओवाळणं आदी जे काही आपल्याकडे सोपस्कार आहेत ते गुरुवारी तेवीस तारखेला आपण करायचे आहेत. अशा प्रकारे आपला हा दीपोत्सव आनंदाचा, भरभराटीचा आणि आध्यात्मिक प्रगतीचा जावो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजन हे आपल्याला एकवीस तारीख मंगळवार रोजी प्रदोष वेळ म्हणजे संध्याकाळी साधारण सहा ते साडेआठ या दरम्यान करायचं आहे. नक्कीच आपल्या जीवनामध्ये भगवत कृपा प्राप्त करून घ्या आणि अशा सणांच्या, अशा महोत्सवांच्या निमित्ताने भगवंताचं नामस्मरण करून भगवंताची विशेष कृपा प्राप्त करून घ्या. ही माहिती आपण आपल्या आप्त इष्टमित्रांना आवर्जून पाठवा, जेणेकरून जे जे आपणास ठावे ते इतरा शिकवावे, शहाणे करुणी सोडावे सकल जन या न्यायाने आपल्यालाही आणि आपल्या आप्तेष्टांनाही नक्कीच याचा उपयोग होईल. जय जय रघुवीर समर्थ.